गाव तळं सगळं मस्त असा कुची गावचा तलाव छान रोमॅन्टिक फुल्ल असा भरलेला आहे. आणि त्याच घरात साप आहे तिकडे.
तळ्यात जाईल गाडी.
कुठं जाईल?
तळ्यात जाईल.
तळ्यात कशी जाते? पिलूच आहे, मसराची पिलू केलाय.
हल.
तळ्याच्या कडेची झाडं काढून मस्त असा कुची गावचा तलाव. स्वच्छता केली ना तळ्यात? हा.
केला. तिथे एक फोटो काढू जातो.
दर्या मित्रांनो, तुम्हाला मी व्हिडिओद्वारे दाखवलेला आहे. विलास पाटील म्हणून फुल्ल असा तलाव झालेला आहे. एकदा पाणी भरलं ते 3 वर्ष या तलावातील पाणी राहतंय. आणि
देवा, ही पाणी येतंय ना गावात आपल्या.
हा, काय घेऊ, काय गचा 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 करून ठेवले सगळं.
होय होय.
एक पळाला. अरे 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 अरे, छान. हा एक मोर पळाला आणि एक इकडे उडून गेलेला आहे. कुठं साप आहे? हा, इकडच्या साईडला आहे का? चला पळ फास्ट. हा हा. आणि हे तळ्या शेजारला इकडं तलाव दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तळ्यापाशी पाटील राहिलेले आहेत. मसरांना आता वैरण घालालेत. आमच्या गावची शान आणि मान आहे पाटील की यांच्याकडेच आहे कुची गावची.
कागद आहे ते वरच पांढरा.
आहे का? वड श्रद्धा, ते सगळं हिला सोडला तिला. ए भैया, तू माग मागं जा, त्या त्या विटांच्या मागं जा. कुठं बस काय बघ, तिकडे साप येतोय का? आला तर धरत्या श्रद्धा. चावत नाही ना ये?
नाही नाही.
कुत्र्यामुळं लगेच लक्षात येतंय. नाग असेल तर वड सगळं. आता पण एक चौताळून जाधववाडीत घरातच घुसला आता नाग. मोठा आहे ना विलास? मग घावणार. मोठा आहे म्हणल्यावर सापडणार नक्की. सगळं खाल्ल्या बाजूलाच असणार ठिक्क्याच्या. वड.
मागे रस्ता नाही, त्याला ओढूनच घे श्रद्धा आता इकडे.
ती
कोणीकडे? हा
चुलीच्या पाठीमागे.
घे त्याला ओढून. येईल का?
नाही.
इकडचं काढ, हे काढ बाळा.
ते आता व्हिडिओ सगळा जातो की असं काय टाकायला बारडे.
तिकडं भैया लक्ष ठेव.
हा
काढ वड विलास, तिकडं लक्ष ठेव बाबा जरा. वड सगळं वड जाऊन इकडं वड.
तिकडे बघ, बाहेर निघतोय.
आणि आडव्या विटा काढ बाळा. ऐक
हो, इकडे आला मॅडम, मॅडम इकडे आला.
आला आला.
पळ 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 श्रद्धा.
हो, इकडे चालू. हो, इथे इकडे.
कुठं आहे
हा, तो बस खाली.
श्रद्धा? होलमध्ये जाईल असा अंदाज आहे माझा. ये तिकडं, तिकडं धर मागणं.
नाही, आत आहे अजून. चूल आहे.
तरी पण इकडं चूल आहे तिथं वड, तिथंच धर त्याला. स्टिकनं अलीकडे वड. इकडे येईल असा अंदाज आहे माझा. तो इकडंच तोंड करून बसलाय, टच केलं.
हलवा ना तिकडून हलवा, आत जातोय.
अ
हलवा इथून.
बघ बाळा, तो इकडंच बसलाय. आला का तिकडं?
हा, आला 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 आला.
आला का?
नाही आला, थांबा तुम्ही तिथं.
थांबा थांबा, तसं असू कप्पा चाललंय मॅडम.
इथं होल आहे, खाली गेला तर इथं धरायलाच लागणार. इथंच धर बाळा.
हे नाग आहे.
ते विटा सगळ्या काढायला लागतील का पुन्हा वर गेला तर. तिथं लक्ष ठेवून तिथंच धर.
आला इकडे. होय, तो बाई, दोन हा गेला गेला खाली मॅडम, गेला खाली.
चूल आहे ओ इथं, चूल आहे.
वडा वडा गेला.
वड धर. येऊन दे, सोड. आला बाहेर श्रद्धा, या श्रद्धा बाहेर या.
इथे बडे कसं धरलं शिकवा जरा. ते काय झालं यार? आता काय एवढं शांत झालं?
इधर आता आणि मुंगी चावली. इकडे इकडे. ऐक ऐक ऐक.
हे नाग आहे.
अगं विलासला भरणी दे.
ते भरणे आणून करते.
एवढा बारका आहे पण 100 तर माणसं सहज मारतोय ना तो, न्यूरोटॉक्सिक विष असल्यामुळं.
फडी काढते.
तुमची तब्येत आता आहे चांगली, गावाकडे आता येत नाही.
येतो पण पाहिलं दुखते.
पाय गुडघं दुखणारच की वचनानं.
पण तोंड पसरतं बघा, तोंड पसरते. नाही खाल्लं नाही काय.
भरणी एकदा त्याला.
एवढं काय हे नाही.
काय नाही, ऍक्टिव्ह आहे तो फुल.
म्हणजे खाल्लं काय ते?
हा नाही
खाल्लं होतं काय? नाही चावत नाही काय?
येऊन दे सर, द्याल तर नागाला भेट नसेल, कुत्र्याला काय भीती असं आबरू घालवत. ते त्याला बघायला येतं बघ, ते त्यानंच अडवलं होतं त्याला.
मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विष येतं या, ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येते असा साप चावला मानवी वस्तीतून तर खरोखर धोका आहे मित्रांनो.
नाक वाईट लावडायला हा.
आणि मागच प्रॅक्टिकल आहे त्याच्या, धोका वाटला तर फन काढतोय.
अहो, नाक लय वाईट.
मागली बाजू तुम्हाला दाखवली, असा साप मानवी वस्तीत आला तर त्याला न मारता, विलास पाटील माझ्याच गावातला आहे, त्यानं पहिलाही नाग वाचवलेला आहे. सुंदर सुंदर नागाला निसर्गात पकडून सोडणार एका सर्पमित्राला याचं महत्व कळू शकतं. असे साप जरी मानवी वस्तीत आले तर कोणीही मारू नका. हा खूंखार असा नाग आहे ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतं असा हा साप आहे. मस्त आणि सुंदर. भरणी आणल्या
आणली काय मागा तुझ्या.
बाळा, घे भरणी.
एवढं का पळालं नाही मग जाताना बाहेर?
पळत तरी असते, तुला माहित नाही म्हणून तिची भानगड. तात्या 100 माणसं मारायचा याच्यात दम आहे.
हा.
किती माणसं?
100.
100 माणसं मारील एवढं त्याचं विष वाईट आहे, न्यूरोटॉक्सिक विष येतं या.
हं.
आणि झाड पाला असलं काय याच्यावर तंतर मंतर चालत नाही.
हं.
चावला म्हटलं की माणूस हा दवाखान्यातच गेला पाहिजे. दवाखान्यात नाही गेला, उपचार वेळेत नाही झाला तर 100% मरणार.
हम्म.
तिला होल पाडायला काहीतरी द्या. काय हलव त्याला, खाली जाऊन दे, मुंडका आलंय वर बाळा.
ती मुलगी आहे काय?
हा
शाळा कितीला आहे?
किती वेळेस काय आता सांग, किती वेळेस हे ढिलं सोड, टच कर त्याला. हा ओके, उभा. पोरगी तात्या 12वीला आहे, 14वीला आहे.
12.
लास्ट इयरला.
त्यातने आता लास्ट इयर म्हणजे तात्याला कसं कळायचं? तात्या लास्ट इयर म्हणजे
हे 15वी.
हा, 15.
हा.
हा नाग साप आहे आणि इथं शेती भरपूर आहे. शेतीच्या म्हणजे मळ्यामध्येच घर आहे. विटा वगैरे तिथं चूल होती, चुलीचं जळण वगैरे ठेवलेलं पावसामुळे आत असं पत्र्याच्या होतं आणि तिथं खूप अडखळ होती ना, त्याच्यामुळे तो हा विषारी एवढा म्हणजे ऍक्टिव्ह ना तिथे येऊन बसलेला आणि तो बेडूक खाऊन तिथं सेफ वाटलं, त्याच्यामुळे तो जाऊन बसलेला. आणि यांनी पाहिलं की असा असा नाग आहे आणि हा विषारी साप आहे ना, त्याच्यामुळं रेस्क्यू करणं गरजेचं आहे. आणि असा साप जर मानवी वस्तीच्या आसपास आला किंवा अडचणीत असला, कशात अडकला तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा. आणि असा सहजासहजी साप चावत नाही, त्याला धोका वाटला तर चावतो, असा अन्यथा येऊन उगीच चावत नाही. त्याच्यामुळं सापांना भिवू नका. आणि प्रत्येकाने साप वाचवा. आणि हा नागजातीचा साप आहे आणि असं विषारी साप चावला की सरकार हॉस्पिटलमध्ये अँटीव्हिनम नावाची लस असते, ती घेतल्यानंतर माणसाचा मृत्यू होत नाही. त्याच्यामुळं जेवढ्या फास्ट होईल तेवढं सरकार दवाखान्यात जाणं गरजेचं आहे, न भीता. आणि नाव काय आहे तुमचं घर मालकाचं?
विलास पाटील.
विलास पाटील कुची. इथं अनेक नाग साप इथं पकडलेला नाग होता, तो पण मोठा होता.
हां.
मोठा होता होय.
हा, त्यांनी हे दोन नागसाप वाचवले, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा. ठीक आहे.